पुढे थांबा ना, जा ना तुम्ही पुढे थांबा.
दिवसापासून आपल्या गावावर एक वेगळ्या प्रकारची घटना खऱ्या अर्थानं आतापर्यंत अशा ह्या गावच्या तरुणांचं, महिलांचं सर्व काही सहकार्य लाभलेलं आहे आणि त्या माध्यमातून एक वेगळा आवाज ह्या अशा घटना का या क्षणात हे मोर्चाचं आयोजन.
दोष आहे असं मला वाटत नाही. या ठिकाणी आदरणीय आमचे मित्र खेडेकर साहेब आहेत, ज्या ज्यावेळी मंत्रालयातून आमचा फोन येतो त्या त्यावेळी ते आम्हाला वेगळं सहकार्य करतात. परंतु या आंबीखालसा गावामध्ये अशा प्रकारचे भयानक प्रकार होणे हे गैर आहे आणि हे आपल्याला भूषणावं नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो की या ठिकाणी मोबाईलची संस्कृती आल्यामुळं असे प्रकार वारंवार घडतात. त्याप्रमाणे या ठिकाणी पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की या ठिकाणी बरेच लोक काहीतरी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, गुन्हेगारी करतात, त्यांच्यावर तुम्ही बारीक लक्ष ठेवा. मी या ठिकाणी कधी येतो, आमच्या कल्याणमध्ये बीट मार्शल सारखा फिरत असतो, परंतु तुमच्या घारगाव पोलीस स्टेशनचा बीट मार्शल मला कधी फिरताना आढळलेला नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. सदरची बाब मी आदरणीय गृहमंत्री यांच्या कानावर घालणारच आहे. परंतु या ठिकाणी हा झालेला प्रकार हा निषेध आहे आणि निंदनीय आहे आणि अशा प्रकारचे प्रकार हे खपवून घेतले जाणार नाही. अशाने तरी शिवबा लहान तरी शत्रूपुढे झुकणार नाही मान. आमचा मराठी माणूस, आमचा हिंदू माणूस कोणाच्याही पुढे झुकणार नाही, वाकणार नाही आणि मोडणार नाही, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.
महिलांना न्याय, छत्रपती शिवाजी महाराज की, गुन्हेगाराला शिक्षा.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.